नमस्कार, तडकासे कुटुंबियातर्फे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. यावर्षी गौरी गणपती निमित्त आम्ही श्रीकृष्ण कालिया मर्दन हा पौराणिक देखावा सादर करत आहोत. श्रीकृष्ण गोकुळात राहत असताना आपल्या गोपाळ सवंगड्यांसोबत यमुनेच्या काठी खेळायला जात असे. एकदा यमुनेमध्ये कालिया नाग आपल्या कुटुंबाबरोबर राहायला आला. त्याने आणि यमुनेचे सारे पाणी विषारी झाले. त्यामुळे गोकुळवासियांना राहणे असह्य झाले होते. एक एके दिवशी श्रीकृष्ण सवंगड्यांसोबत यमुनेच्या काठी विटीदांडू खेळता खेळताना विटी यमुनेत पडली. विटी काढण्यासाठी श्रीकृष्ण यमुनेत उतरले. त्यावेळी कालिया नागाने श्रीकृष्णांना वेटोळे घालून तळाशी नेले. श्रीकृष्णांच्या दिव्य अवताराने कालिया नागाची पकड सुटली. मग श्रीकृष्णांनी त्याचे शेपूट पकडून त्याला वर आणले आणि त्याच्या फण्यावर नृत्य करू लागले. त्यामुळे कालिया नागाच्या फण्यावर श्रीकृष्णांचे पदचिन्हे उमटली. हा अद्भुत दृश्य पाहून नंद, यशोदा व गोकुळवासी आनंदित झाले. कालिया नागाच्या पत्नीच्या विनंतीवरून श्रीकृष्णांनी नागाला अभय दिले व गोकुळ सोडून जाण्यास सांगितले. हा दिवस नागपंचमीचा होता. नागाच्या जाण्याने सर्व गोकुळवासी आनंदित झाले. धन्यवाद.